नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मुलांच्या टिफिनसाठी तसेच सकाळच्या नाश्त्यामध्ये खाण्यासाठी एकदम सोप्या पद्धतीने कागदाप्रमाणे पातळ आणि सॉफ्ट असा रेशमी आलू पराठा तयार करून दाखवणार आहे. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेत तुम्ही हे पराठे अगदी फक्त 5 मिनिटांच्या आत तयार करू शकता. अगदी मोजक्या सामग्रीमध्ये झटपट बनणारे हे पराठे खाण्यासाठी फारच सॉफ्ट आणि टेस्टी लागतात. एकदम नवीन आणि सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला हे कागदाप्रमाणे पातळ आणि मऊ लुसलुशीत असे आलू पराठे तयार करून दाखवणार आहे. हे झटपट बनणारे स्वादिष्ट आलू पराठे तुम्हाला, तुमच्या मुलांना आणि तुमच्या घरातील इतर सर्व सदस्यांना खायला नक्कीच फारच आवडतील. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी हे 3 मीडियम साईजचे उकडलेले बटाटे घेतले. हे तीनही बटाटे मी ह्या बारीक किसणीने किसून घेणार आहे. बटाट्याच्या जाड फोडी ह्याच्यामध्ये नाही राहिल्या पाहिजे, बस याची काळजी घ्यायची आहे. तर ह्या ठिकाणी मी हे तीनही उकडलेले बटाटे किसणीने किसून घेतले. आता ह्याच्यामध्ये मी 3 हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं आणि अर्धा इंच आल्याचा ठेचा घालून घेणार आहे. यासोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स आणि अर्धा चमचा चवीप्रमाणे मीठ मी ह्याच्यामध्ये घालणार आहे. यानंतर आता ह्याच्यामध्ये मी गरजेप्रमाणे मैदा घालून मिक्स करून घेणार आहे. मेजरिंग कपाच्या मापाने मी ह्या ठिकाणी हा 1 कप मैदा घेतलाय. सुरुवातीला सगळा मैदा ह्याच्यामध्ये घालायचा नाहीये, गरज पडेल तसतसा ह्याच्यामध्ये मैदा घालून मिक्स करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये आपण पाणी अजिबात घालणार नाही आहोत. बस उकडलेल्या बटाट्याच्या ओलाव्यामध्ये जेवढा मैदा मिक्स करता येईल तेवढा मैदा आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत आणि ह्याचा चपातीच्या उंड्याप्रमाणे उंडा मळून घेणार आहोत. मैद्याऐवजी तुम्ही ह्या ठिकाणी गव्हाच्या पिठाचा देखील वापर करू शकता. तर हे पहा, पाण्याचा एक थेंबही न वापरता इथे मी ह्याचा असा उंडा मळून घेतलाय. सर्वात शेवटी ह्याला चमचाभर तेल घालून तेलामध्ये चांगल्या प्रकारे मळून घ्यायचंय. तर हे पहा, आपला हा पराठ्यांचा उंडा मी ह्या ठिकाणी असा एवढा सॉफ्ट मळून घेतलाय. बरोबर 1 कप मैदा घालून मी हा उंडा तयार करून घेतलाय. आता ह्या मळलेल्या उंड्यातला मी सुरुवातीला एक छोटासा उंडा तयार करून घेणार आहे. पराठ्यांची साईज तुम्हाला जशी लहान मोठी हवी असेल त्यानुसार तुम्ही ह्याचे असे उंडे तयार करून घ्यायचे. बस तर आता हा तयार केलेला उंडा मी ह्याला मैद्याचं सुकं पीठ लावून लाटून घेणार आहे. याची आपण अगदी पातळ पोळी लाटणार आहोत. गरज पडेल तसतसं मैद्याचं सुकं पीठ लावून ह्याची आपण पातळ पोळी लाटणार आहोत. तर हे पहा, ह्याची मी अशी अगदी पातळ पोळी लाटून घेतली आहे. हे पहा, अगदी कागदाप्रमाणे पातळ अशी ही पोळी आपण लाटून घेतली आहे. बस तर आता लाटलेला पराठा मी ह्या तव्यावर भाजायला घालणार आहे. हे पराठे आपण दोन्ही बाजूने उलट-सुलट करून भाजून घेणार आहोत.
पराठ्यांना दोन्ही बाजूने तेल किंवा मग साजूक तूप लावून भाजून घ्यायचंय. हे पराठे लाटायला आणि भाजायला जास्त वेळ नाही लागत. अगदी 3 ते 4 मिनिटातच हा एक एक पराठा लाटून आणि भाजून होतो. तर हे पहा, इथे आपला हा पराठा दोन्ही बाजूने छानपैकी भाजून झालाय. हे पहा, तुम्ही ते पाहू शकता, आपला हा पराठा बघा कसा अगदी कागदाप्रमाणे पातळ आणि सॉफ्ट बनून तयार झालाय. बस अशाच पद्धतीने मी सगळे पराठे तयार करून घेणार आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्ही हे आलू पराठे अगदी फक्त 5 मिनिटांच्या आत तयार करू शकता. मुलांच्या टिफिनसाठी तसेच सकाळच्या नाश्त्यामध्ये खाण्यासाठी तुम्ही हे पराठे अगदी झटपट तयार करू शकता. हे असे कागदाप्रमाणे पातळ आणि अतिशय सॉफ्ट असे आलू पराठे तुमच्या मुलांना आणि तुम्हाला सर्वांना नक्कीच खायला फार आवडतील. हे रेशमी आलू पराठे तुम्ही तुमच्या आवडत्या कुठल्याही चटणीसोबत तसेच सुक्या भाजीसोबत खाण्यासाठी सर्व करू शकता. अगदी दिवसभर हे पराठे छान सॉफ्ट राहतात. घाईच्या वेळेत जेवणामध्ये खाण्यासाठी सुद्धा तुम्ही हे पराठे अगदी झटपट तयार करू शकता. हे रेशमी आलू पराठे बनवायला फारच सोपे आहेत आणि शिवाय हे पराठे खाण्यासाठी सुद्धा फारच सॉफ्ट आणि टेस्टी लागतात. तर माझ्या या रेसिपीप्रमाणे तुम्ही टिफिनसाठी तसेच सकाळच्या नाश्त्यामध्ये खाण्यासाठी हे कागदाप्रमाणे पातळ, मऊ लुसलुशीत आणि टेस्टी असे रेशमी आलू पराठे एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी राहा. Take care.